नमस्कार मंडळींनो, मी Alpita. स्वागत असं तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. झाडावर बघितलंय तर आबोलीची मस्त फुला फुलली होती. सगळी फुलं काढून घेतलंय. ह्या बघा, ह्या आमचा मनी कसा खेळता बघा. नुसता इकडून तिकडे टून टून उडिया मारीत असतो. ही बघा फुला. आता ह्याचं मस्त गजरो बनवून घेते. गावात बघूक गेला तर सगळ्याच बायकांच्या डोक्यात आबोलीचो वळेसर नक्कीच असता. सुई दोऱ्यात पटकन होऊन होता. गाठीचो वळेसर बनवूक वेळ लागता. तुमच्यापैकी कोणाकोणाक आबोलीचो गजरो आवडता माका कमेंट करून नक्की सांगा. आपलो गजरो बनवून झालेलो असा. आबोलीचो गजरो माझ्या केसात कसो वाटता माका कमेंट करून नक्की सांगा. बाय बाय, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, माझा व्हिडिओ आवडलो असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.